शालेय विद्यार्थ्यांच्यावर आईवडिलांच्या बरोबरच शिक्षकांचा प्रभाव मोठा असल्यानं सुजाण सुसंस्कृत पिढी घडवण्याचं महत्त्वाचं कार्य शिक्षक करत असत. त्यामुळे असे शिक्षक विद्यार्थ्यांच्या जीवनात सदैव दैवत म्हणून राहतात, असे उद्गार गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी काढले. घोटवडे, तालुका राधानगरी येथील कैलासवासी गणपतराव डोंगळे हायस्कूलचे सहाय्यक शिक्षक रणजीत पाटील यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन तथा घोटवडेचे लोकनियुक्त सरपंच धीरजसिंह डोंगळे होते. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत अध्यापक यशवंत चव्हाण यांनी केलं. संस्थेच्या स्थापनेपासून कार्यरत असलेले आणि गेली सत्तावीस वर्षे हायस्कूलमध्ये इंग्रजी विषयाचे सहाय्यक शिक्षक असलेले रणजीत पाटील गुडाळकर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त संस्थेच्या वतीनं सपत्नीक सत्कार धीरजसिंह डोंगळे आणि सौभाग्यश्री डोंगळे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी धीरजसिंह डोंगळे, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक अभिषेक डोंगळे, मुख्याध्यापक विश्वास डोंगळे, अध्यापक संजय तिबिले यांच्यासह आकाश डोंगळे, प्राची पाटील, श्रेया डोंगळे या विद्यार्थी विद्यार्थिनींनी रणजीत पाटील यांच्या शैक्षणिक योगदानाबद्दल गुणगौरव करणारी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमात संस्थेच्या ट्रस्टी आणि घोटवडेच्या माजी सरपंच श्रीमती भारती डोंगळे, पाटील सर यांचे बंधू उदय पाटील व आशिष पाटील, सुहास डोंगळे, आनंदराव चरापले, ग्रामपंचायत सदस्य सौ कुसुम डोंगळे, असलम पखाली, कृष्णात डोंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी वेदांतिका भोपळे पाटील यांनी केलं, तर आभार संभाजी पाटील यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी गुडाळहून संभाजी कांबळे.